आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हे काही रील्स तयार करण्यासाठी मारलेलं हँडल नाही, तर रस्त्यावरचं भंगार वेचून, लग्नकार्यात भीक मागून आणि सासूच्या इच्छेसाठी तिचा अंत्यविधी चांगला करण्यासाठी काढलेल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी फिरवलेलं हँडल आहे. भीक मागून दुसऱ्यांच्या घरी धुनी भांडी करून उदरनिर्वाह करण्याची वेळ यावी यापेक्षा वाईट परिस्थिती ती कोणती? परंतु नशिबाला दोष देत बसल्यापेक्षा, नशिबाच्या नावाने रडत बसल्यापेक्षा मनगटात असलेल्या जोराचा आणि डोक्यात असलेल्या मेंदूचा जर वापर केला तर काय घडू शकतं तेच दाखवून दिलं आहे या चालत्या फिरत्या रसवंतीवालेनं. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
माझं नाव स्वाती सोमनाथ निकाळजे. मी राहणार जालना, मोदीखाना या एरियामध्ये राहते. अं, माझं सातवी म्हणजे मी अगोदर गावाकडे राहायचे, लाडसावंगी या खेड्या शहरात गावात राहायचे. मग नंतर आई इकडं आली कामासाठी, तिच्या तब्येतीसाठी भावाने इकडं आणलं. भाऊ आणि आई अगोदर राहायचे इकडं. मग नंतर त्यांच्या म्हणजे खूप हाल चालले त्यांच्या, आईची तब्येतीची काळजी घेणारं कोणी नव्हतं. मग माझी बहीण आली, त्यानंतर मग आम्ही दोन बहिणी राहिलो होतो गावाकडे. आम्ही दोघी पण नंतर मग हळूहळू इकडं आलो. इकडं आलो मग इकडचंच झालो, शिक्षण वगैरे, काम धंदे. मग आईच्या तब्येतीकडे बघून आम्ही इथं भंगार वेचायचो, जालना शहरामध्ये भंगार वेचायचो, लग्नामध्ये भीक मागायचो, भंडारे वगैरे काढले की तिथं जायचो भीक मागायला. म्हणजे मी जायचे, मी सगळ्यात लहान असल्यामुळं. बाकी बहिणी मोठ्या होत्या, त्यांच्या गरजा होत्या, शिक्षण पाणी सगळं. तर मग त्यामुळं मग मी इथं भंगार वगैरे वेचायचे, आईचं तब्येतीची काळजी घ्यायची. आईच्या तब म्हणजे आईला टी बी झाला होता, खूप पैसे लागायचे तिला. तर इथं आम्ही असे मी असं काम करून करून भंगार वेचून भीक मागून बहिणींचं चालवायचे. भाऊ पण इथं कामाला यायचा, तर त्याचंही जेवणाचं वगैरे काही होत नव्हतं. मग मी इथे आल्यानंतर थोडं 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 करत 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 मग चार पाच घरचे भांडी धरले. लोक असेच नावं ठेवायचे, इतकी मोठी झाली, शाळा शिकती, मग भंगार कशाला येसती, भीक कशाला मागती, दोन घरचे कामं कर. मग ते ऐकून ऐकून दोन घरचे कामं धरले. दोन म्हणता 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 मग चार पाच घरचे कामं झाले. मग कामं करता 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 खूप टाईम झाला. मग कामं शिक्षण वगैरे करून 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 एक दिवस असंच मग कॉलेजमध्येच एका मुलाशी ओळख झाली. मित्र म्हणून सोबत रा म्हणजे बोलणं बसणं आवडायला लागलं, त्याच्याशी वागणं. तो प्रचंड गरीब, इतका गरीब, त्याच्याही लोक ती पण बिचारी धुणं भांडेच करायची, झाडून काढायची लोकांचं अंगण, ग्राउंड, सडा सारवण हे करायची. आईचं नेचर खूप आवडलं, त्यांचंही खूप आवडलं. त्यांचं म्हणजे आजही गरीबच आहे, पण स्वभाव खूप छान आहे. इतका छान स्वभाव आहे की आता पहिले कोणाला आवडतही नव्हतं, म्हणजे लव्ह मॅरेज म्हटलं तर आईकडच्यांना वगैरे कोणाला आवडलं नव्हतं, पण आता सगळ्यात सुखी मीच आहे.
मग नंतर काय लग्न झालं, आमची परिस्थिती थोडी सुधारली आईकडची. भाऊ जॉब करायला लागला, बहिणींची लग्न केली, माझंही लग्न झालं, मग त्याचंही झालं. मग त्यानंतर काय मला दोन मुलं झाले. आईने हळूहळू सगळं एक्सेप्ट केलं. पहिल्या मुली पहिली मुलगी झाली तेव्हा सगळं एक्सेप्ट झालं आईला. म्हणजे नवीन नवीन आईला नव्हतं आवडत.
इंटरकास्ट आहे का?
नाही नाही, सेम कास्ट. ह्या व्यवसायाकडे वळण्याचं कारण एकच आहे, त्यांची आई आणि वडील दोन्ही वारले.
काय गरज पडली?
अगोदर आई होत्या तर आईने खूप सपोर्ट केला, म्हणजे तेलापासून म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांनी आणून दिली. मग आणि हे काय खूप लाडाचे होते आईचे, काम वगैरे कधीच काही माहिती नाही. मग माझ्याशी लग्न झालं, त्यांना खूप संघर्ष करावा लागतो माझ्यासाठी. मग मुलगी झाली, मग मुलगा झाला, त्या दोघांच्या गरजा माझ्या गरजा पूर्ण करण्यासाठी नको नको ते काम करावं लागते. बिगारी काम केलं, म्हणजे सगळे कामं केले त्यांनी, सगळ्या कामाचा थोडा थोडा अनुभव घेतला. मग मलाच आता नंतर आई वारल्यानंतर काय थोडंसं आम्ही आईच्या मौतीसाठी त्यांच्यासाठी कर्ज घेतलं होतं. माझ्या सासूचं आयुष्यामध्ये काहीच एक म्हणजे डिमांड नव्हती आमच्याकडं, फक्त बाई माझी मौत चांगली कर, लोकांकडनं चंदा घेऊन नको करू, एकच डिमांड होती. मग आम्हाला वाटलं बाबा आयुष्यात बिचारीनं तर कधी आपल्याकडे काही मागितलं नाही, कधी एक रुपया सुद्धा तिनं आपल्याला नाही मागितला, जे काय दिलं फक्त तिनं आम्हाला दिलं. म्हणून म्हटलं जाऊ दे, कर्ज का नाही आयुष्यामध्ये कधी ना कधी फिटल, पण त्यांचं करून टाकायचं. मग आईच्या मौतीसाठी कर्ज घेतलं. नंतर आजी आजी सासू वारल्या, भाई वारले, असं करत करत त्यांचे सगळे वारले. मग त्यांच्या पाठीमागं कोणीच नाही आहे. माझी आई आहे, भाऊ आहे, खूप केअर करता, खूप सपोर्ट पण करता भाऊ. पण मग तो पण एकटाच आहे, त्याच्या मागं कोणी नाही आहे, वडील वडील वगैरे कोणी नाही आहे. आणि काका काकू वगैरे पण ते आपल्या आपल्या परिवारामध्ये खुश आहे. मग त्यामुळं वाटतं की बाबा आपण सारखं सारखं भावाला मदत मागण्यापेक्षा आपण आपलं करा ना काहीतरी. भाऊ खूप चांगला आहे, त्याने सुद्धा मला खूप एन्करेज केलं या कामासाठी की बाबा कर, तुझ्या नवऱ्याला देखील शिकव. पण मग असं वाटतं की त्यांचं ते चालू द्या, माझं हे चालू द्या, दोघांचंही होतंय बाबा. आणि त्यांना म्हणजे एवढं हे यामध्ये होत नाही, त्यांना म्हणजे गाड्या वगैरेंचं एवढं जमत नाही. आणि मला लहानपणापासून गाड्यांची खूप आवड आहे. आमच्या घरी होत्या पण म्हणजे काकांकडे होत्या, काका डॉक्टर होते, काकू डॉक्टर होती, तर त्यांच्याकडे होत्या म्हणून मी शिकायच्या अगोदर लहानपणापासून आवड होती गाड्या शिकायची. मी गाड्या शिकले, त्यांना काही आवड नव्हती. मग मी शिकल्यामुळं मग मी हे चालवायला चालू केलं.
हेच कसं काय निवडलं?
हे म्हणजे आमच्या वाड्यामध्ये सगळे बिहारी मुलं आहेत आणि सगळे मला म्हणजे तिथं वाड्यामध्ये मी एकटीच अशी सगळ्यांसोबत चांगलं राहते, म्हणजे एक लेडीज म्हणून मीच आहे त्या वाड्यामध्ये पूर्ण, बाकी सगळे जेंट्सच आहे, म्हणजे सगळे असे घर सोडून आलेले. मग त्यांना थोडंसं चांगलं बोलते बहिणीसारखं, मग त्यांना घरची आठवण येत नाही. बाबा ताई दीदी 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 म्हणता. मग एक दिवस असंच मनामध्ये आलं की बाबा शिकवा मला, असं म्हणजे एक फक्त एक टाइमपास म्हणून शिकवा, हाऊस म्हणून व्हिडिओ इंस्टाग्रामवर रील बनवण्यासाठी शिकले होते हे.
हम्म हम्म.
मग ते शिकले तर मग त्या भैयाकडं पण गाडी एक्स्ट्रा पडलेली होती. मग त्यांना मीच थोडंसं असं ॲडवाईस दिली की भैया मला ही रेंटवर द्या. मग त्यांनी विचारलं दीदी तुम्ही चालवणार का, होईल का तुम्हाला? एक दिवस ते स्वतः आले, सगळ्या गल्ल्या दाखवल्या, हे काम शिकवलं, रस काढायला शिकवलं. दोन दिवस माझे मिस्टर पण आले सोबत, त्यांनी पण बघितलं, त्यांनी करू लागले, मला हेल्प केली. मग नंतर नंतर आता मग मीच चालवायला केली. मग त्यांना रोज रोज सुट्टी मिळत नाही म्हणून मग आता मी चालवते, म्हणजे जेणेकरून माझ्या मुलांचं शिक्षण, पाणी, घर वगैरे आम्हाला घेता येईल, आमच्या गरजा पुऱ्या होतील.
ते धुणे भांडीचे दिवस आणि आज हे अ, रस उत्पादन ह्याच्यात काय फरक वाटला आणि ह्याच्यात काय उत्पन्नाचे किती फरक आहे?
यात अ, नाही, खूप फरक आहे, उत्पन्नामध्ये पण खूप फरक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं, आपण ही गाडी चालवतोय, याचे मालक आपण आहे. आज मी आजारी पडले किंवा मला सुट्टी हवी आहे कार्यक्रमामध्ये कशासाठी, तर हे मी माझ्या मनानं बंद ठेवू शकते, कोणाचे परमिशन नाही मागू शकत. आपण धुनी भांडी करतो तर मावशी द्या ना, काकू द्या ना सुट्टी, ताई द्या ना सुट्टी, मला खूप गरज आहे. प्लस त्या म्हणता, बाई आज धुण्यावाली पण नाही आली, मग तू पण सुट्टी मागते, बाई आज स्वयंपाकवाली पण आली, तू पण सुट्टी मागते, असं होऊन जातं. त्यामुळे मला बेस्ट तर हे वाटतंय की आपल्याला आपण स्वतःच्या गाडीचे मालक आपण स्वतः आहे, आपला मालक कोण नाही.
प्रतिसाद कसा काय प्रतिसाद कसा काय आहे?
मस्त, एक नंबर, खूप छान.
दिवसभरात किती ग- गल्ल्या फिरता, किती फिरावं लागतं?
म्हणजे कोणता पण एक एरिया डिसाईड करायचा, रात्री डिसाईड करायचा आणि दिवसा त्या एरियात यायचं. काल पण याच एरियात आले होते, पण त्या साईडला आले होते, तर तिकडं भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला, म्हणून आज परत इकडं आले.
एक अ, महिला ज्यावेळेस असा व्यवसाय करते त्यावेळेस अ, रस्त्यावर दोन्ही प्रकारची माणसं मिळतात, स- अ, चांगल्या नजरेनं पाहणारे, वाईट नजरेनं पाहणारे, याचा तुम्हाला कधी अनुभव येतोय का?
हो, मिळतात. अं, येतो एखाद्या वेळेस, पण मग जास्त तर चांगल्या लोकांचंच असतं. सगळे म्हणतात बघा मुलगी चालवते, कोणी गाडीतून असं विश करतं खूप छान, बेस्ट ऑफ लक. प्लस त्यांना खूप प्राऊड वाटतंय माझ्यावर की एक मुलगी चालवते बाबा गाडी, खूप प्राऊड वाटतं. आणि काही काही अशीही मिळतात की बाबा नाव ठेवतात की बघ काय कमी आहे तिला तरी पण चालवते, एवढा चांगला नवरा आहे तरी पण अशी कुटाणी करते, खूपच टुकार आहे. पण मग प्रत्येकाला आपण असं एक्सप्लेन थोडी करणार की बाबा मी का करते, कशासाठी करते. प्रत्येकाला आपली आपली म्हणजे परिवाराचं असतं, सगळ्याला आपलं आपलं कळतं. पण मग तसं माझं पण हेच आहे की बाबा लोकांना काय एक्सप्लेन करायचं, माझं मला माहिती आहे ना काय प्रॉब्लेम आहे, म्हणून मी चालवते.
एकंदरीत ह्या व्यवसायात समाधानी आहेत थोडक्यात.
खूप खूप समाधान.
परिस्थितीवर मात करण्यासाठी प्रामाणिकपणे केलेलं कोणतंही काम हलकं नसतं, हेच स्वातीने दाखवून दिलं आहे. हाताला काम नाही, व्यवसायाला भांडवल नाही, व्यवसाय चालेल का हे रडगाणं रडत बसणाऱ्या बेरोजगारांना चपराक देणारी तिची ही कामगिरी आहे. कोणी याला चपराक समजेल तर कोणी स्वातीपासून प्रेरणा घेऊन आपलं नवीन आयुष्य सुरू करेल. अशाच नवनवीन स्टोरी, नवनवीन प्रेरणादायी बातम्या पाहण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com किंवा प्ले स्टोअरवरून आमचे E D T V Jalna हे ॲप डाउनलोड करा. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.